युद्ध भारत पाकिस्तानचं, त्यामध्ये सोन्याचे भाव कोसळले. खरेदीसाठी बरीच गर्दी जमलेली आहे. आता दुकानामध्ये गर्दी खूप प्रमाणात जमलेली आहे, कारण की सोन्याचे भाव कोसळल्यामुळे बरेच जण सोने खरेदी करायसाठी दुकानामध्ये गेले आहे. युद्ध चालू झालं आहे भारत पाकिस्तानमध्ये. भारत पाकिस्तानच्या युद्धामुळे सोन्याचे दर कमी झाले आहे. काय आहे latest news, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. 7 मे 2025. भारतीय कुटुंबासाठी सोने हा केवळ एक धातू नाही, तो भावनिक आणि आर्थिक सुरक्षेचे प्रतीक आहे. सण असो, लग्न असो किंवा गुंतवणुकीचा निर्णय असो, बहुतेक लोकांसाठी सोने ही सर्वस्व पसंती आहे. गेल्या 2 महिन्यात सोन्याच्या किमती अनेक वेळा विक्रमी उच्चांक गाठल्या आहेत, परंतु आता किमती कमी होण्याची वाट पाहणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सोने पुन्हा स्वस्त झाले आहे. याचे कारण असे आहे की भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असून रात्री भारतानं पाकिस्तानवर हल्ला चढवला आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने पाकिस्तान आणि POKमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला. ऑपरेशन सिंदूर असे नाव या ऑपरेशनला देण्यात आले. मंगळवारी रात्री उशिरा तिन्ही दलांनी संयुक्त कारवाई करत 9 ठिकाणी हल्ले केले. या हल्ल्यात 50पेक्षा अधिक दहशतवादी मारल्या गेल्याचे वृत्त आहे. या सर्व घटनेमुळे सोनं मार्केटमध्ये फरक दिसून आला. जरी परिस्थिती अजून चघळली तर सोन्याचे भाव किती खाली येतील हे जाणून घेऊया. आता बऱ्याच जणांना अपेक्षा होती की सोन्याचे भाव आता वाढत वाढत जातील, परंतु आता भारत पाकिस्तानच्या युद्धामुळे सोन्याचे भाव हे कमी करण्यात आले आहे आणि ते सुद्धा कमी झाले आहे. त्यामागे काय कहाणी आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली आहे. आता बऱ्याच जणांना सोने खरेदी करायचे आहे. आता ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघून सोनं खरेदी करायला जात असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. ताज्या अपडेटनुसार गेल्या 2 महिन्यातील सोन्याच्या किमतीत आज सर्वात मोठी घसरण झाली. ही घसरण मुख्यत्वे अनेक जागतिक घटनांमुळे आहे, ज्यात अमेरिकन डॉलरची मजबूती, जागतिक बाजारपेठेत अनिश्चितता आणि व्यापार युद्धांबद्दल सुरू असलेल्या चिंता यांचा समावेश आहे. जर तुम्ही सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ असू शकते. या लेखात आपण आजचे सोन्याचे दर, अलीकडच्या किमतीचे ट्रेंड, सोन्याचे दर का घसरले आहेत आणि सोने अजूनही एक स्मार्ट गुंतवणूक आहे का याचा विचार करू. आजचा सोन्याचा दर म्हटलं तर 2025मधील नवीनतम किमती खालील खालील तक्ता येथे समावेश नाही. तुम्हाला आजच्या सोन्याच्या दरांचा स्पष्ट आढावा देतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या कॅरेटसाठी प्रति 10 ग्रॅम किंमत दर्शवली आहे.
तुम्ही सोन्यात गुंतवणूक करायचा विचार करत असाल किंवा सोन्याचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल, निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला आवश्यक असलेली सर्व महत्त्वाची माहिती येथे मिळेल. देशभरातील 24 कॅरेट आणि 22 कॅरेटच्या सोन्याच्या नवीनतम किमती तपासा आणि माहितीपूर्ण खरेदी करण्यासाठी त्यांची तुलना करा. 24 कॅरेट सोने प्रति 10 ग्रॅम 96,890 रुपये, 22 कॅरेट सोने प्रति 10 ग्रॅम 88,750 रुपये. जर भारत पाकिस्तान वाद वाढला तर सोन्याचे भाव 30,000नाही स्वस्त होतील, कारण दोन देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती फार मोठी प्रमाणात करते. तर आता भारत पाकिस्तान युद्धामध्ये फायदा आता जे सोनं खरेदी करायचा विचार करत होते त्यांच्यासाठी खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की बऱ्याच जणांना सोनं खरेदी करायचा विचार आहे, परंतु त्यांना माहीत नाही की सोन्याचे भाव वाढले की कमी झाले. आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आणलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर latest latest news आणि जी काही महाराष्ट्राची अपडेट असते ती तुम्हाला आपल्या चॅनलवरच बघायला मिळेल. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करून टाका.